झालेला आहे.
व्यवस्थित टाकला सगळा.
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की लढाई कशी होती. जनशक्ती सगळ्या ऑल पॉसिबल जे करता येत होतं ते त्यांनी शक्य होतं ते सगळं केलं. म्हणजे इतकं होतं की Kalyan Dombivli चे सगळे काय सगळीकडे टाकले, आमचे उमेदवार पळवले, आमचे सगळे शाखाध्यक्ष, म्हणजे जे त्यांना शक्य होतं ते सगळं त्यांनी घेतलं. तरी सुद्धा आम्ही जी पद्धतीने लढाई दिलेली आहे त्याच्याबद्दल मला सगळ्यांचं कौतुक आहे. आम्ही पैशांनी पण कमी पडलो, पण आपल्याकडे आमच्याकडे असे जे कार्यकर्त्यांची जी फळी आहे त्यांनी लढून सीट्स आणल्या. आम्ही त्यांचं म्हणून त्यांचा आज औक्षण चालू आहे.
बरोबर, पण काय सांगाल, कारण ज्या पद्धतीची ही लढत झाली, एकूणच लढतीमध्ये अगदी सगळे मंत्री देखील त्या प्रचारासाठी उतरलेले बघायला मिळाले आणि उमेदवार या ठिकाणी जे आहेत ते निवडून आलेले बघायला मिळाले.
Sharmila Thackeray आपल्याशी संवाद.
तुम्हाला गंमत सांगते मी की तिथे त्यांनी किती लोक उतरवली, पण आमच्याकडे तर एक रिक्षावाल्याची बायको आली आहे. म्हणजे आम्ही पैशाने तर कमी होतोच, पण मी जसं बोलत असं की आमच्याकडे कार्यकर्त्यांची जी फळी आहे ना, मला मध्ये एक निरोप एक असा व्हॉट्सअपवर मेसेज आला होता की किती विद्यार्थी सोडून गेले तरी प्रिन्सिपल काय थकत नाही. <laughs> तसंच आहे की विद्यार्थी तो घडवत असतो.
विद्यार्थी घडवत असतात.
तसंच आहे की त्यांना म्हणजे मला कमाल वाटते की भाजप भारतीय जनता पक्ष हा इतक्या वर्षाचा पक्ष आहे, पण तुम्ही जर आत्ता पण तुम्ही त्यांची जर लोकसभेतले खासदार, विधानसभेतले आमदार आणि इकडे कॉर्पोरेशनचे जर तुम्ही लिस्ट बघितलीत ना, तर त्यांच्याकडे 10% पण नसतात.
टाक जो टाक नाही टाक टाक
म्हणजे निवडणूक आल्या आल्या इतकी त्यांची वाईट अवस्था असते की ते बघत असतात की तुम्ही कोणाला देताय. आमच्या तर उमेदवारांना सांगून ठेवलं असतं की या इकडे. म्हणजे Kalyan Dombivli तुम्ही बघाल तर आमचे दोन अख्ख्या शहर बॉडीज त्यांनी पळवल्या, तरी सुद्धा आमचे 5 नगरसेवक आले. म्हणजे Kalyan Dombivli चे आमचे शहर अध्यक्ष, महिला, पुरुष, विभागाध्यक्ष, शाखाध्यक्ष, म्हणजे मी बोलीच की जे दिसतील त्यांना पैसे देऊन उचलत होते, तरी सुद्धा Kalyan Dombivli मध्ये आमचे 5 आले.
बस पहिले ना. अरे ती आता काय झाला, 1 to 1 ला गेली होती पाठी तर गेली.
त्यांनी पैसे ओतले, माणसं चोरली.
पहिले तुझ्या पाठी पहिले
नवी मुंबईमध्ये आम्ही खातं उघडलं.
मग आता मग
सो मला खूप अभिमान आहे आणि आमची अशीच घोडदौड चालू राहील.
पण ज्या पद्धतीचे आरोप प्रत्यारोप नवी मुंबईमध्ये बघितलं की सत्ताधाऱ्यांमधलेच दोन मंत्री एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना बघायला मिळाले, त्याचा
त्याचा काही अर्थ नसतो. ते निवडणुकीच्या
पहिले थोडी पाठी पहिले
फायदा झाला वाटतंय.
नाही नाही फायदा नाही, ते त्यांचे स्वतःच एकमेकांना मलायन करतात. जसं आता अजित पवारांबद्दल पण ते बोलले की आमची अजून आम्ही फायली बंद केल्या नाहीये, आणि त्याच अजित पवारांना परत तुम्ही युतीमध्ये सत्तेत घेऊन बसता. म्हणजे कसं आहे माहिती ना, लोकांनी डोळे उघडले पाहिजे की जे लोक सत्ताधीश आहेत ते आता निवडणुकीच्या मध्ये एकमेकांबद्दल काय बोलत होते.
हे कोण?
म्हणजे तुमच्याकडे एकमेकांच्या बद्दल पुरावे आहेत, पण जोपर्यंत मी सत्ता उपभोगतोय तोपर्यंत मी तुझे काही पुरावे देणार नाही. आणि झालं, सत्ते परत भांडायची वेळ आली की परत भांडायला सुरुवात.
कुणाल कांबळे पुढारीचा सिनियर कॅम्प.
Shiv Sena चे दोन गटामुळे मराठी मतं विभागली आहेत असं वाटतंय तुम्हाला?
मला असं वाटतं की मला उद्धव आणि रश्मी आणि राज सगळ्यांचं खास करून मला अभिमान आहे आणि मी अभिनंदन करीन की आमचे शून्य, आमचे सगळे नगरसेवक नेले होते. उद्धवचे माझ्या केलेला 84 का काहीतरी होते, त्यातले सगळे नेले होते, 60-65 नेले होते.
65 नेले होते, 27,
त्याच्यावरती आम्ही 6 आलो आणि उद्धवचे माझ्या 65-66 असतील.
65.
सो आम्ही खूप चांगली लढत दिली आणि परत मी सांगते, खूप चांगली लढत विदाऊट एनी. आपण असं म्हणतो की सैन्याला निदान धान्यावर तरी पुरवायला लागतं, तेवढं धान्यच आम्ही पुरवलं. आणि तिथे म्हणजे तो मिसाईल्स सगळं असून सुद्धा आम्ही खूप चांगली लढत दिली.
दुसरीकडे असं म्हटलं जातं की ठाकरे ब्रँडचा बँड वाजवला असं ट्रोल केलं जातं.
ते त्यांना आता हे बघा, त्यांना काय ट्रोल करायचं ते करू. मी ट्रोलर्सना मी तर कधीच उत्तर देत नाही.
वहिनी, ठाण्यात एकही जागा आलेली नाही. खरं तर अविनाश जाधव प्रत्येक गोष्टीसाठी आंदोलन आणि कोर्टाच्या फेऱ्या.
ठाण्यात कसं आहे माहिती ना, बीसीएम असल्यामुळे त्यांनी आमचे उमेदवारचे फॉर्म, 2-3 उमेदवारांचे फॉर्म असेच रद्द केले. मी तर जसं बोलली तसं Kalyan Dombivli तसंच सगळीकडे आहे की तुमचे उमेदवार पळवा, तुमचे शाखाध्यक्ष पळवा, तुमचे विभागाध्यक्ष पळवा.
वैदी, उद्धव पाटील वैदी.
अरे तुमचे पक्ष एवढ्या वर्षाचे आहेत ना, तुम्ही का नाही तुमची माणसं निर्माण करत? आम्ही जसे आमचे कार्यकर्ते निर्माण करतो, आमचे आता मी तुम्हाला परत सांगते की आमचे हे नगरसेवक आले ना, उद्यापासून आम्ही परत पक्ष बांधणी चालू करणार, उद्यापासून आम्ही परत नवीन मुलं, आमच्याकडे पुढची फळी तयार आहे वरती यायला, पुढची फळी तयार आहे काम करायला, आम्ही ते परत तयार करणार आणि आम्ही असेच करणार.
अनेक ठिकाणी काँग्रेस आणि वंचितमुळे काही जागा ज्या आहेत त्या मनसे किंवा ठाकरेंच्या सेनेच्या.
पण ॲक्च्युअली तो विचार काँग्रेस
अनेक ठिकाणी दोन नंबरला पक्ष आहे, त्या संदर्भात काय सांगाल? काही मोजक्या मतांनी अनेक सीट्स गेल्या.
बोलली तसं ना, कसं आहे की शेवटी आम्ही पैशाला त्यांच्या पुढे पडूच शकत नाही. तुम्ही पण बघत होता की कमळाच्या पाकिटातनं शिंदे आणि शिंदे कमळाला पकडतायत, कमळ शिंदेला पकडतायत, ते अजित पवारांना पकडतायत. म्हणजे 5-5, 10-10 हजार रुपये जर मतदानाला तुम्ही देत असाल तर तसं आम्हाला आणि आम्हाला करायचं पण नाही की आम्हाला काम करायचं आम्हाला पैसे वाटून मतदान
याला झूम मोजोला झूम नाही, तर मग मी त्याला म्हटलं तू दुसरी शॉट घे, मी माझ्या मोबाईलवर कॅमेरा
नव्या पिढीने
त्यांच्या मेहनतीला एक यश मिळालंय असं वाटतंय का?
सगळ्या
आणि इथून पुढे त्यांना
मी जसं तुम्हाला बोलली तसं की 0 आणि 20 याच्यावर आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. सो मला तर असं वाटतं की मला वाईट नक्की वाटलं की कमी आले, पण तरी सुद्धा जिथून आम्ही चालू केलं 0, जसं बोलत आमचे सगळे नगरसेवक सगळे म्हणजे पक्षातली अख्खी जी दिसेल माणसं ती उचलत होती, त्याच्यावरती आम्ही ही लढाई लढलो. समोर तुम्ही पैशाची पाकिटं दाखवत होता, पोती दाखवत होता, आमच्याकडनं एकही माणूस तसा पकडला गेलेला नाही.
आता तुला आला कॅमेरा.
तशी आम्ही लढाई लढलेलो. सो मला त्या दोघांचाच नाही, सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांचा अभिमान आहे की काहीही नसताना हातात ते लढलेत आणि जिंकून आले.
शेवटचा प्रश्न, साहेबांनी एक पोस्ट लिहिलेली आहे ज्यात मराठीचा मुद्दा पुन्हा अधोरेखित केलाय, पण धनशक्ती आणि सत्ताशक्तीच्या विरोधात आपण लढलो याचा सुद्धा कार्यकर्त्यांना त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यावर तुमचं मत?
मग ते बरोबर आहे, ते मत काय देणार मी साहेबांच्या कमेंटवरती, बरोबर आहे ते मत, मी तर ते व्हायरल करणार सगळी.
बऱ्याच काळानं पायरीला गुलाल लागलाय घराच्या, तुम्हाला औक्षण करायला मिळालंय, किती वर्षांची?
खूप आनंद वाटला, खूप आनंद वाटला मला. औक्षण करण्यापेक्षा आमचे लोक निवडून आले, ते लोक आणि काम करून निवडून आले. मी प्रत्येकाला मी सांगितलं की मी प्रत्येकाच्या ठिकाणी कामाला जाते, असं नाही की आता निवडून आले म्हणून ते काम करतात. ते लोक बिचारे वर्षोवर्ष काम करतात. सो ते निवडून आले म्हणून मला जास्ती अभिमान.
परंतु विरोधक बोलतात की Uddhav Thackeray
एकत्र आले, ही निवडणूक महत्वाची होती. अनेकांनी म्हटलं की पहिलं भाषण कोण करेल, यातनं वाद होतील. एकदाही कुठलाही वाद समोर आला नाही. घर जुळून आली, मन जुळून आले. आता मराठी माणसाने कौल सुद्धा दिलाय.
इथून पुढे एक
चांगलं आहे, इथून पुढे एकत्रच राहणार, इथून पुढेही आम्ही एकत्रच राहणार. आमचं नंतर सगळं बंद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.